तुम्हाला खाण्यामध्ये चटपटीत असं काहीतरी आवडतं का? तर नमस्कार मंडळी, आज मी आपल्यासोबत अगदी कैरीची चटपटीत अशी चटणी, ज्याला की काही भाषामध्ये कुच्चा देखील म्हटलं जातं, त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. बनवायला इतकी सोपी, अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते आणि पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी एक कैरी घेतलेली आहे मीडियम साईजची. ही जी कैरी आहे ही थोडीशी गोडसर अशी खोबऱ्यासारखी कैरी आहे. याचं नाव मला माहीत नाही कारण की हे मला वानोळा आलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर या ठिकाणी तोतापुरी कैरी देखील वापरू शकतात. आता यामध्ये मी दोन प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहे. ही जी लालसर अशी मिरची झालेली आहे ही थोडीशी तिखट आणि थोडंसं कलर वगैरे ॲड करण्यासाठी घेतलेली आहे. आणि इकडची जी साईडवाली मिरची आहे लांब सडक, ही जी मिरची आहे ना ही थोडीशी फिकट मिरची आहे. हवं असेल तर तुम्ही एकच मिरची वापरून देखील ही रेसिपी बनवू शकतात. फक्त घेताना तिखटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घ्या, म्हणजे मिरच्या जास्त तिखट असतील तर थोडी कमी मिरची घाला आणि फिकट असेल तर जास्त घातली तरीही चालेल. आता सर्वात आधी आपण कैरीला असं सोलून घेऊया. पण सोलताना सर्वात आधी आपल्याला जो देठाचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे सर्व जिन्नस मी धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्यानंतर याला स्वच्छ कापडाने व्यवस्थित पुसून एक तासासाठी मी याला फॅन खाली वाळून घेतलेला आहे. इथे मी सर्व कैरी अशी रफली चॉप करून घेतलेली आहे. थोडी रफली चॉप करून घ्या कारण की नंतर आपल्याला याला थोडंसं प्रोसेस देखील करायचं आहे. बारीक कापण्याची काहीही गरज नाहीये. आता त्यासोबत मी इथे जे लांबसडक अशा मिरच्या होत्या यांना देखील अशी रफली चॉप करून घेणार आहे. मिरच्या घेताना त्यांचा देठाचा जो भाग आहे तो इथे आपल्याला कम्प्लिटली काढून टाकायचा आहे, नाहीतर आपलं जे लोणचं आहे सॉरी जी चटणी आहे ती लवकर खराब होऊ शकते. त्याचबरोबर ज्या ह्या तिखट मिरच्या होत्या या देखील आपण थोड्याशा यांना रफली चॉप करून घेऊयात. इथे हवं असेल तर तुम्ही फक्त हिरवी मिरची देखील वापरू शकतात. माझ्यासारखं असं लाल मिरच्या नाही वापरल्या तरीही चालेल. हे फक्त मी एक कलर वगैरे ॲड करण्यासाठी इथे घातलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस मी इथे रफली चॉप करून घेतलेले आहे. आता यांना आपण मिक्सरच्या हेल्पमध्ये अगदी दरदरीत असं जाडसर भरड यांची काढून घेऊयात. हवं असेल तर तुम्ही जे चॉपर असतं त्याचा देखील वापर करून यांना असं बारीक असं चॉप करून घेऊ शकतात. पण माझा चॉपर व्यवस्थित असं काम करत नव्हतं, त्यामुळे मी इथे मिक्सरचा वापर केलेला आहे. बघू शकतात मिक्सरमध्ये मी याला अति जास्त बारीक केलेलं नाहीये, अगदी थोडंसं अशी जाडसर याची पावडर सॉरी भरड याची आपण काढून घेतलेली आहे. मिरची थोडीशी तिखट आहे त्यामुळे हाताला थोडीशी जळजळ होऊ शकते. हाताची जळजळ होऊ नये यासाठी तुम्ही काय करू शकता बघा, हाताला थोडंसं मोहरीचं तेल लावून तुम्ही हे काम करा, तुमची हाताची अजिबात अशी जळजळ होणार नाही. आता मिरची काढून मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी कैरी आहे ती काढलेली आहे आणि याला देखील आपण अगदी जाडसर भरड याची काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे दोन्ही जिन्नस आपल्याला पल्स मोडवरती म्हणजे चालू बंद चालू बंद असं करत मिक्सरवरती फिरून घ्यायचे आहे. अगदी याची पेस्ट देखील आपल्याला करायची नाहीये. आता यांना आपण हलकसं मिक्स करून घेऊया. आता यासाठी आपण मस्त असं लोणचं सारखं मसाला इथे बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी दीड चमचा इतपत जिरे घेतले आहे. त्यासोबत मी इथे तीन ते चार टेबलस्पून इतपत बडीशोप घेतलेली आहे. याचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो, यामुळे याला नक्कीच ॲड करा. त्यासोबत इथे मी दोन चमचे इतपत जी पिवळी मोहरी असते ती टाकलेली आहे. तुमच्याकडे जर ही नसेल तर तुम्ही रेग्युलर मोहरी घातली तरीही चालेल. त्याचबरोबर अगदी पाव चमचा इतपत मेथी दाणा घातलेला आहे आणि तीन चमचे इथं मी जी साधी मोहरी असते ती घातलेली आहे. आता हे जे सर्व मसाले आहेत यांना आपल्याला अगदी एक मिनिटासाठी मंद फ्लेमवरती मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. कलर वगैरे अजिबात चेंज करू नका, नाहीतर मेथी दाणे कडू होतील. आता हे थंड झाले की याला आपण मिक्सरमध्ये अगदी जाडसर भरड याची काढून घेऊया. चला तर मग आता फायनल प्रोसेस करूया. तर ही जी भरड आहे ही तीन ते चार टेबलस्पून ही भरड आपण कैरी आणि मिरचीमध्ये घालूया. त्याचसोबत अर्धा चमचा इथे मी हळदी पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जी कळोंजी असते ती घातलेली आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालूया आणि आता काय करायचं, याला आपल्याला असा दणदणीत असा तडका द्यायचा आहे. तर यासाठी मी इथे अर्धा कप इतपत तेल मध्यम फ्लेमवरती मीडियम हॉट होईपर्यंत गरम केलेला आहे. त्यानंतर याला फ्लेमवरून खाली घेतले, थोडंसं थंड होऊ दिले आणि यामध्ये मी एक चमचा इतपत काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलेला आहे. ही जी मिरची पावडर आहे ही अजिबात तिखट नसते, फक्त कलरसाठी घातलेली आहे. सोबतच पाव चमचा इतपत हिंग घातलेला आहे, मिक्स केले आणि हा तडका मी डायरेक्टली या जी कैरी आहे यामध्ये टाकलेला आहे. आता लगेचच हे जे मिश्रण आहे याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि बघा तयार झाला आहे आपला मस्त चमचमीत अशी कुच्चा म्हणजेच कैरीची चटणी. एकदा तरी तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. आता तुम्हाला सांगेल ही रेसिपी जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस आरामात टिकेल. फक्त ठेवताना फ्रीजमध्ये ठेवा आणि वापरताना स्वच्छ चमच्याचा वापर करा. याला स्टोअर करण्यासाठी शक्यतो ग्लास बॉटलचा वापर करा, कारण की कैरी ही आंबट असते, दुसऱ्या मेटलसोबत रिॲक्ट होऊ शकते. तर इथे मी काचेच्या बरणीमध्ये याला स्टोअर केलं आहे आणि बघा तयार झाली आहे आपली चमचमीत अशी कैरीची चटणी म्हणजेच कुच्चा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह.